निंबोडी गावातील घटना. खेमणे कुटुंब घरात जेवत असताना अचानकपणे जयराम कचरू बेरड, अंबादास बाबू बेरड, विश्वनाथ कचरू बेरड, शैलेश भोसले, बहिरू सूर्यभान बेरड हे घरात घुसले. या गावगुंडांनी मला, पती व आईला जबरदस्तीने खेचू लागले. त्यावेळेस त्यांनी मला नको तिथे स्पर्श करू लागले. त्यावेळेस माझ्या अंगावर ब्लाऊज देखील फाटले व सदर महिलांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली व साडी फेडली व आम्हाला तसेच फरकटत बाहेर काढले. तसेच मला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून माझा विनयभंग केला. त्यावेळेस इतर 18 ते 20 जण गुंड प्रवृत्तीचे आडदंड गुंड देखील होते. त्यावेळेस 2 JCB, एक डंपर, एक ट्रॅक्टर हे देखील बाहेर होते. आमच्या घरातील सगळे सामान, सोने, पैसे, दागिने, कागदपत्र इत्यादी वस्तू होते. त्यांनी घर JCBच्या साह्याने उद्ध्वस्त करून टाकले. त्यांनी आम्हाला लाकडी दांडक्याने व लोखंडी पाईपाने पाठीत दगडाने मारले. या सर्व घटनांमध्ये 3 ते 4 लोक जखमी झालेत. या संदर्भात कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल करायला गेले असताना त्यांनी कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही. या विषयावर माननीय पोलीस अधीक्षक यांना सुद्धा भेटून त्यांच्यासमोर कारवाई झाली नाही. संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. जखमींना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
अहिल्यानगर तालुका नगर गाव निंबोडीमधून बोलते. निंबोडी गावच्या सरपंचांनी 7 ऑक्टोबर, एक महिन्यापूर्वी 7 ऑक्टोबरला आमचं घर पाडलं राहतं. 2 JCB आणून, डंपर, ट्रॅक्टर, 30 माणसं आणून आमच्यावर हल्ला केला त्यावेळेस बी. आणि त्यांनी त्यावेळेस पोलीस स्टेशननी, भिंगार पोलीस स्टेशननी कंप्लेंट नाही घेतली, त्यांच्या नावची फिर्याद नोंदवून नाही घेतली. आम्ही SP साहेबांना भेटलो. त्याच्यानंतर आत्ता त्यांनी फिर्याद नोंदली, त्यांच्यावर काहीच कारवाई झाली नाही अहमदनगरमध्ये. आज परत तसाच हल्ला त्यांनी आज आमच्यावर केला, आईवर, भावावर, माझ्या मालकावर, माझ्यावर, माझ्या पाठीला, माझ्या ओटीत, पोटात, कमरेत लाथा घातल्या. माझ्या वडील, माझ्या मालकाला सुद्धा धरू धरू आपटीला, आईला पण आपटलं. आणि अहमदनगर जिल्हा आहे ना, हे पूर्ण पोलीस स्टेशन यांनी त्यांच्यावर काहीही कारवाई केली नाही. त्याच्यामुळं त्यांनी आज परत हा प्रकार घडून आणला. त्यांना गुंड येतं, ते दहशत करू राहिले. त्यांनी आमची वडिलोपार्जित जमीन आहे ना, आमची वडिलोपार्जित जमीन आहे आवक हा तेवढी गावची नोंद आमच्या नावावर असून सुद्धा आमच्यावर हल्ला करू राहिला आणि आमचं घर तोडू राहिलाय तो. आणि सरपंच पदाचा फायदा घेऊन त्यांनी आमच्या नोंदी त्याच्या नावचे करून घेतल्या.
ठीक आहे.
आमची मागणी, आमचा हिस्सा आम्ही त्याला कधी विकला पण नव्हता, नाही बी विकलेला. आमचा हिस्सा आमचा घेण्याच्या बाबतीत आम्ही कोर्टात भांडण नेलं, त्यांना नोटीस आले, त्यांनी आज परत आमच्यावर हल्ला केला. आणि आमच्या वडिलोपार्जित घर आहे तर ते पाडलं, एका घराला कुलूप लावलं आणि एक घर पाडून टाकलं त्यांनी आमचं वडिलोपार्जित. आणि एका घर नवीन आहे ना बांधलेलं, ते हाकून लावलं आम्हाला तिथून. आणि आमचं घर आहे ते स्वतःचं.
या संदर्भात पोलीस स्टेशनला काय?
पोलीस स्टेशनला आम्ही मागणी केली न्यायासाठी. पोलीस स्टेशननी ना अजिबात त्यांना काही सुद्धा केलं नाही, कारण की तो क्रेशर चालवतो, अनलिगली क्रेशर चालवतो, त्याचे हप्ते चालू येतं पूर्ण अहिल्यानगरमध्ये. त्याच्यामुळे त्याच्यावर कुणीही कारवाई कसलीही करीत नाही. तो पैसे भरून तोंड दाबतो. आमच्यावर अन्याय केला, असा अन्याय कुठंच घडला नव्हता, कुठंच घडला नसेल असा अन्याय केला आणि जीवच मारण्याची धमकी देतोय. आज सुद्धा तेच म्हणतो, तुम्ही जर कोर्टात गेले तर तुम्ही गेलेत ना तर आता जीवच मारून टाकेन म्हणतो, ह्या गावात सुद्धा थांबायचं नाही. आणि आमचे वडिलोपार्जित जमीन आहे आणि हे अहिल्यानगरचं पोलीस स्टेशन आहे ना, भिंगार कॅम्प, यांनी त्याच्यावर काहीही कारवाई केली नाही, काहीच नाही. SP साहेबांना भेटलो, डेप्युटी साहेबांना भेटलो, कलेक्टर साहेबांना भेटलो, COला भेटलो, BDOला भेटलो, पण आम्हाला कुठंही न्याय भेटत नाही. आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? यांना कठोरात कठोर कारवाई करा यांच्यावर, खूप कडक. यांच्यावर काहीच कारवाई केली नाही अहमदनगरमध्ये. आणि आता आहे ना त्यांच्यात कडक कारवाई करा, त्यांच्यावर शिक्षा द्या त्यांना. बाया माणसांना मारायचं यांचा अधिकार आहे का? गडी धडाधड आम्हाला पाईपाने मारतेत, काठ्याने मारतेत, लाथा बुक्क्याने मारतेत, बुटाडाच्या लाथ्या पिऊन, दारू पिऊन मारतो. त्या जयराम कचरू बेरडचा भाऊ याला दारू पिऊन मारितो, विकास कचरू बेरड, अंबादास बाबू बेरड यांनी आज खूप बेदम मारहाण केली. 1.5 महिन्यापूर्वी पण त्यांनी जवळजवळ 30 माणसं, एक ढंपर, एक ट्रॅक्टर, 2 JCB घेऊन आमच्यावर हल्ला केला होता. घर उद्ध्वस्त केलं आमचं, रस्त्यावर पसारा फेकला. हां, वडिलोपार्जित जमीन आहे आमची, आमच्या काही भाड्याच्या का अतिक्रमातल्या का काय का काय, यांनी लुटल्या आमच्या जमिनी, नोंदी घेतल्या आणि त्या नोंदीविषयी आम्ही तक्रार करायला गेलो का आम्हाला असं करतोय तो.
कचरू बेरडनी, अंबादास बाबू बेरड आणि विश्वनाथ कचरू बेरड यांनी आम्हाला मारलं, मारहाण केली. माझ्या मुलाला मारलं, माझ्या जावायला मारलं, माझ्या मुलीला बी मारलं, मला बी मारलं त्यांनी. असे नायडल धर धरू फेक झोप करीत होते. माझी मालकाची जागा, माझी सासरीची जागा यांनी लुटायचा प्रयत्न केले. आम्हाला वाटलं आम्हाला आमचं पहिलं घर पाडून आजही त्या घरात भाडेकरी घातलं म्हणून आम्ही बघायला गेलो. आम्ही त्याला खर्च केलाय त्या घराला आणि त्यांनी लगेच बोलून घेतले, मारहाण केली. गुंड येतं ते गुंड.
आता तुमची मागणी
त्यांनी अत्याचार चाललेला आहे गरीबवर आमच्या.
काय आता?
आमची मागणी काय नाही, परत कारवाई करायची त्यांच्यावर. आम्हाला लय अत्याचार करू राहिले, आम्ही गरीब येतो.